सुनील तटकरे म्हणजे अजित पवारांची दुसरी बायको, जयंत पाटील यांची खोचक टीका. उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर शेकाप नेते जयंत पाटील यांनी अतिशय खोचक शब्दात निशाणा साधलेला आहे. ajitpawar यांनी बंड पुकारत सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या या निर्णयाला जवळपास 40 आमदारांनी पाठिंबा दिला. तसेच पक्षातील दिग्गज नेते सुनील तटकरे आणि खासदार प्रफुल्ल पटेल यांनी अजित पवारांना साथ दिली. सुनील तटकरे हे ajitpawar यांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आहेत. महायुतीची 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री eknathshinde यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी बैठक पार पडली, तेव्हा तिथे ajitpawar यांच्यासोबत सुनील तटकरे हे देखील उपस्थित होते. सुनील तटकरे हे ajitpawar यांचे निकटवर्तीय मानले जातात, पण यावरून शेकाप नेते जयंत पाटील यांनी सुनील तटकरे यांच्यावर अतिशय खोचक शब्दात निशाणा साधलाय. सुनील तटकरे म्हणजे अजित पवारांची दुसरी बायकोच अशी टीका जयंत पाटील यांनी केलेली आहे. मुरुडमध्ये निर्धार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात जयंत पाटील यांची सुनील तटकरे यांच्यावर टीका करताना जीभ घसरली. त्यांच्या या टीकेवर आता ajitpawar गटाकडून काय प्रतिक्रिया येते, स्वतः ajitpawar किंवा सुनील तटकरे काय प्रतिक्रिया देतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी बाळासाहेब नको उभा राहू, आपल्याला विधानसभेला राहतो उभा, तिथे नको राहू. ऐकलं ना तर विश्वास. नुसती एक तुमची 4 संस्थांची कामं मिळाली असती. स्वामी गेली, रयत गेली, तर दादा म्हणजे काय? दादाची दुसरी बायको म्हणजे सुनील तटकरे. बरोबर आहे ना? ही जी परिस्थिती आहे ती आम्ही कधी विसरणार नाही. म्हणून पंडित शेठ बोलला ते बरोबर आहे.
Bureau report, SBN Marathi, Murud.